सभापती महोदय,
4.5 मिनिटात उरकलं.
पुरवणी मागण्यावर बोलण्याच्या पूर्वी मला मुख्यमंत्री साहेबांचं अभिनंदन करायचं आहे. राज्यातल्या शालेय शिक्षण विभागाअंतर्गत टप्पा अनुदानाकरता प्रतीक्षारत असलेले सर्व शिक्षक काल त्या ठिकाणी आंदोलनासाठी आले होते आझाद मैदानावर. आम्ही सुद्धा अनेक आमदार आलो होतो. गिरीश महाजन साहेबांनी त्या ठिकाणी शिष्टाई केली आणि त्यांनी आज मुख्यमंत्र्यांसोबत त्यांच्या शिष्टमंडळाला मुख्यमंत्र्यांची भेट घालून दिली. मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की अधिवेशन संपण्यापूर्वी निधी वितरणाचा निर्णय आम्ही 100% घेणार आहे, म्हणून मुख्यमंत्री साहेबांचं अभिनंदन करतो. पुरवणी मागण्यावर मला थोडक्यात बोलायचं, एक 5-7 मागण्या फक्त आपल्या समोर मांडतोय. सातवा वेतन आयोग आपण आपल्या राज्यामध्ये लागू केला, सर्व कर्मचाऱ्यांना लागू केला, सर्व विभागाला लागू केला. याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या सर्व अकृषी विद्यापीठांमध्ये हा लागू करताना आपण त्याच्यामध्ये फक्त लघुलेखक जे उच्च श्रेणी आणि लघुलेखक निम्न श्रेणी आहे, ज्याला आपण स्टेनो म्हणतो, तर या GR मध्ये फक्त आपण जे जोडपत्र जोडलेलं आहे की राज्यातले सर्व विद्यापीठांना आणि सर्व कर्मचारी त्याच्यामध्ये संलग्नित जेवढे अनुदानित महाविद्यालय, तो एक शब्द सुटल्यामुळे राज्यातल्या सर्व संलग्नित महाविद्यालयामधले स्टेनो जे आहेत ते याच्यापासून वंचित आहे. तर सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यासाठी ही माझी मागणी आहे. या ठिकाणी आपल्या राज्यामध्ये सामाजिक न्याय विभागाच्या अंतर्गत आपले राज्यातले सर्व सोशल वर्क कॉलेजेस होते आणि हे सोशल वर्क कॉलेज आपण 2024 मध्ये दादांच्या पुढाकाराने आपण उच्च व तंत्र शिक्षण विभागामध्ये आणले. त्यांना कॅस करिअर ॲडव्हान्समेंट स्कीम जी आपण म्हणतो ती अजूनपर्यंत लागू झाली नाही. तसा GR आपण काढलेला आहे. जर आपण त्या GR ची अंमलबजावणी केली तर निश्चितपणानं समाजकार्य महाविद्यालयातले सर्वच्या सर्व शिक्षक याला पात्र ठरतील आणि त्यांना त्याचा लाभ मिळेल, म्हणून माझी ती दुसरी मागणी आहे. आपल्या राज्यामध्ये 3600 पेक्षा अधिक पदं रिक्त आहे उच्च व तंत्र शिक्षण विभागामध्ये. विद्यापीठ आणि जितके काही आपले संलग्नित अनुदानित महाविद्यालय या सर्व महाविद्यालयांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जोपर्यंत 80% पदभरती होत नाही तोपर्यंत नॅकसाठी सुद्धा त्यांना अडचण निर्माण होते आणि म्हणून त्याची सुद्धा आपण दखल घ्यावी आणि या प्राध्यापक भरतीला सुद्धा आपण मान्यता द्यावी. दादांचं सुद्धा अभिनंदन करतो, कारण पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या नंतर पहिल्यांदा सार्वजनिक ग्रंथालयाच्या बाबतीमध्ये सकारात्मक निर्णय जर कोणी घेतला असेल तर तो चंद्रकांत दादांनी घेतला. आपण मागच्या वेळेला अनुदान दरामध्ये 60% वाढ केली, आता 40% ते लोक सातत्याने आंदोलन करत आहेत. आमची विनंती आहे की 40% जर आपण त्याच्यामध्ये अनुदानामध्ये वाढ केली तर निश्चितपणे आपल्या राज्यातल्या सार्वजनिक ग्रंथालयाला, कारण इथे मराठी भाषा आणि सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार साहेब उपस्थित आहे, सातत्याने आपण मराठी भाषेचा पुरस्कार आपण सर्वजण करतो, तर या बाबतीमध्ये सुद्धा कारण ग्रंथालय चळवळीच्या माध्यमातून मराठी भाषेला बळ मिळेल आणि म्हणून 40% त्या ठिकाणी आपण वाढ करावी अशी माझी या ठिकाणी मागणी आहे. आपल्या राज्यातल्या ज्या अनुदानित आयुर्वेदिक महाविद्यालय आहेत त्याच्या गट क गट ड या संवर्गातील जे काही शिक्षकेतर कर्मचारी आहेत यांच्या संदर्भामध्ये सुद्धा सातव्या वेतन आयोगामध्ये आश्वासित प्रगती योजनेचा सुद्धा आपण GR काढलेला आहे. या GRच्या नुसार खरं म्हणजे त्यांच्या वेतन श्रेणीमध्ये वाढ करण्यात येऊन त्यांना सुधारित वेतन श्रेणी, कारण 10, 20, 30 अशी आपण आश्वासित प्रगती योजना जोपर्यंत लागू करणार नाही तोपर्यंत त्यांना लाभ मिळणार नाही. म्हणून माझी विनंती आहे की आपण आपल्या राज्यातल्या सर्व अनुदानित आयुर्वेदिक महाविद्यालयामधल्या गट क आणि गट ड या संवर्गातील सर्व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना या सातव्या वेतन आयोगाप्रमाणे आपण ती सुधारित वेतन श्रेणी लागू करावी अशी माझी या ठिकाणी विनंती आहे. आपल्या राज्यामध्ये जे वैद्यकीय महाविद्यालय आहे तिथे अनेक ठिकाणी सर्वच महाविद्यालयामध्ये कंत्राटी बेसिसवर प्राध्यापक नियुक्त केलेले आहेत. कंत्राटी बेसिसवर वैद्यकीय महाविद्यालयासारख्या ठिकाणी अपॉइंटमेंट करणं योग्य नाही आणि म्हणून तत्काळ आपण सुद्धा सर्व प्रकारच्या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये पूर्ण स्वरूपामध्ये कायमस्वरूपी प्राध्यापकांची आपण नियुक्ती केली तर निश्चितपणानं आपल्या राज्यातल्या सर्व वैद्यकीय शिक्षण सेवेमध्ये निश्चितपणानं फरक पडेल. आपल्या राज्यात असणारे वैद्यकीय महाविद्यालयामध्ये असणारे प्राध्यापक त्यांचे सुद्धा अनेक प्रश्न प्रलंबित आहे. त्यांची ओल्ड पेन्शन स्कीम असेल, नॉन प्रॅक्टिस अलाउन्स असेल, त्यांची पे लिमिट असेल, त्यांचा पे बँड असेल, नॉन कंपाऊंडिंग इन्क्रीमेंट असेल, कॅश असेल, PG allowance असेल, असे अनेक प्रलंबित मुद्दे अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. माझी वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांना विनंती आहे की या आपण सप्लिमेंटरी डिमांड्समध्ये त्याचा समावेश केला नाही आहे, कृपा करून आपण त्याचा समावेश करावा. फक्त एकच मुद्दा मांडतो की सामाजिक न्याय विभागामध्ये आपण 1 फेब्रुवारी 2022ला GR काढला होता. सामाजिक न्याय मंत्र्यांनी एक मिटिंग सुद्धा घेतली होती की एक महिन्याच्या आत त्यांच्या सुद्धा मानधनामध्ये वाढ करण्याचा त्यांनी आश्वासन दिलं होतं. मिटिंगला मी सुद्धा उपस्थित होतो, परंतु अजूनपर्यंत तो निर्णय निर्गमित झाला नाही. आमची विनंती आहे की पुरवणी मागण्यामध्ये त्याचा सुद्धा समावेश करावा आणि सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाच्या माध्यमातून ज्या स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून जे काही वसतिगृह आपण राज्यामध्ये चालवतो त्यांच्या मानधनामध्ये जर वाढ झाली तर निश्चितपणे त्याचा उपयोग आपल्या राज्यातल्या सर्व विद्यार्थ्यांना होईल.
अभ्यंकर.
मी वेळेअभावी इतक्याच आपल्या या ठिकाणी डिमांड्स मांडतो. धन्यवाद.